नमस्कार मित्रांनो, SG Marathi Katha YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. आज आपण बघणार आहोत श्रावणात रुद्राभिषेक करताना लक्षात ठेवा या 10 महत्त्वाच्या गोष्टी आणि त्याचे खास लाभ. श्रावण महिन्यात रुद्राभिषेकाला विशेष महत्त्व आहे. सनातन धर्माच्या मान्यतेनुसार रुद्राभिषेकासाठी काही गोष्टी माहीत असणे आवश्यक मानले जाते. आज आम्ही तुम्हाला रुद्राभिषेकात वापरल्या जाणाऱ्या 10 वस्तू आणि त्याचे महत्त्व सांगत आहोत. भगवान शिव यांचा प्रिय महिना श्रावण सुरू झालेला आहे आणि श्रावणाच्या पहिल्या सोमवारी शिवभक्त मंदिरात पूजा आणि जलाभिषेक करण्यासाठी जातात. श्रावण महिन्यात रुद्राभिषेकाला विशेष महत्त्व आहे. सनातन धर्माच्या मान्यतेनुसार रुद्राभिषेकासाठी काही गोष्टी माहीत असणे आवश्यक मानले जाते. आज आम्ही तुम्हाला रुद्राभिषेकात वापरल्या जाणाऱ्या 10 वस्तू आणि त्याचे महत्त्व सांगत आहोत. दुधाने रुद्राभिषेक. श्रावण महिना हा शिवाला सर्वात प्रिय आहे आणि या महिन्याच्या प्रत्येक सोमवारी जो कोणी शिवाला दुधाचा अभिषेक करतो, भगवान शिव त्यांची रिकामी झोळी भरतात आणि मुलबाळ होण्याची इच्छा असेल तर ती इच्छा देखील पूर्ण करतात. दह्याने रुद्राभिषेक. असे मानले जाते की जर भगवान शिवाला दह्याचा अभिषेक केला तर तुमच्या कामात येणारे अडथळे दूर होतात आणि तुम्हाला सर्व प्रकारच्या सिद्धीचा आशीर्वाद मिळतो. श्रावण महिन्यात भगवान शंकराला दह्याचा अभिषेक केल्याने सर्व प्रकारचे सुख मिळते. मधाने रुद्राभिषेक. शिवाच्या आवडत्या गोष्टींपैकी मध असलेल्या रुद्राभिषेकाला विशेष महत्त्व आहे. मधाने शिवाचा रुद्राभिषेक केल्याने व्यक्तीला आदर आणि उच्च दर्जा प्राप्त होतो. यासोबतच शिवाचा मधाने अभिषेक केल्याने शुक्र ग्रहाचे अशुभ प्रभाव दूर होतात. अत्तराने रुद्राभिषेक. जे लोक झोपेच्या समस्येने त्रस्त आहेत किंवा ज्यांना काही प्रकारचे मानसिक आजार आहेत, जीवनात एखाद्या प्रकारचा तणाव असल्यास अशा लोकांनी श्रावणात अत्तराने शिवाचा रुद्राभिषेक करावा. अत्तराने रुद्राभिषेक केल्याने तुम्ही जीवनात सुख, शांती, समाधान मिळवतात. तुपाने रुद्राभिषेक.
श्रावण महिन्यात तुपासह शिवाचा रुद्राभिषेक करणे अत्यंत शुभ मानले जाते. असे मानले जाते की तुपासह रुद्राभिषेक केल्याने तुम्हाला चांगले आरोग्य मिळते. जर एखादी व्यक्ती दीर्घकाळापासून एखाद्या आजाराने ग्रस्त असेल तर अशा लोकांनी श्रावणाच्या प्रत्येक सोमवारी शिवाला तूप अर्पण करावे. असे म्हणतात की असे केल्याने रुग्णाची स्थिती हळूहळू सुधारू लागते. गंगासह रुद्राभिषेक. श्रावण महिन्यात गंगेच्या पाण्याने रुद्राभिषेक केल्याने लोकांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. असे मानले जाते की गंगेच्या पाण्याने रुद्राभिषेक केल्याने व्यक्तीला मोक्षप्राप्ती होते आणि जन्म आणि मृत्यूच्या चक्रातून मुक्ती मिळते. पंचामृताने रुद्राभिषेक. असे म्हणतात की श्रावणामध्ये शिवाला पंचामृत अर्पण करणे खूप शुभ असते. मनातील कोणत्याही इच्छेचा विचार करून जर पंचामृताने शिवाचा रुद्राभिषेक केला तर सर्व इच्छा पूर्ण होतात असा विश्वास आहे. उसाच्या रसाने रुद्राभिषेक. जर तुम्ही बऱ्याच काळापासून आर्थिक समस्येशी झुंज देत असाल किंवा तुमच्या हातात पैसे राहत नसतील तर श्रावण महिन्यात उसाच्या रसाने शिवाचा अभिषेक केल्याने तुम्हाला शुभ परिणाम मिळतात आणि तुम्हाला संपत्ती आणि सुख समृद्धी लाभते. पाण्याने रुद्राभिषेक. जर श्रावणमध्ये पाण्याने रुद्राभिषेक केले तर असे मानले जाते की व्यक्तीला खूप शुभ परिणाम मिळतात. असे म्हणतात की श्रावणामध्ये पाण्याने रुद्राभिषेक केल्याने व्यक्तीला ताप आलेला असेल तर त्यातून आराम मिळतो. मोहरीच्या तेलाने रुद्राभिषेक. मोहरीचे तेल देखील श्रावणमध्ये रुद्राभिषेक करण्यासाठी विशेष मानले जाते. असे म्हणतात की मोहरीच्या तेलाने रुद्राभिषेक करण्यापूर्वी ज्योतिषाचा सल्ला घ्यावा. तसेच श्रावणामध्ये मोहरीच्या तेलाने रुद्राभिषेक केल्याने शनीच्या अशुभ स्थितीतून समाधान मिळते. मित्रांनो, जर आपल्याला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अजून एक अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.